मित्रांनो, जर आपल्या ऊसामध्ये जर उत्पादन म्हणजे वजन वाढवायचे असेल त्याचबरोबर चांगली खते वापरणे खूप गरजेचे असते. शेतकरी मित्रांनो, मी केम्बुस्टर बाबत बोलतोय. मित्रांनो, हे आहे केम्बुस्टर. तुमच्या मेहनतीला जर चांगल्या खताची साथ असेल तर नक्कीच तुमच्या उत्पादनात वाढ होईल. केम्बुस्टर सोबत जर तुम्ही एक नऊ एकोणीस एकोणीसचा वापर केला तर ऊसामध्ये फुटवा होण्यास मदत होते, पानांची रुंदी वाढते, त्याच्यामुळे हवेतील अन्न जास्त प्रमाणात खाण्यास मदत होते. त्याचबरोबर पांढऱ्या मुळांची वाढ होते, त्यामुळे तुमच्या ऊसातील हिरवळ चांगली राहते, ऊस जाड आणि वजनदार होण्यास मदत होते. मी स्वतः केम्बुस्टर वापरतो, मला याचा खूप भारी रिझल्ट आला.